महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा उमेदवारी अर्ज उद्या शालिमार कार्यालयापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत तमाम शिवसैनिकांच्या उपस्थितीमध्ये भरला जाणार आहे. सर्व शिवसैनिकांना नम्र विनंती करतो की मध्यवर्ती कार्यालय शिवसेना भवन या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहून ढोल ताशांच्या गजरामध्ये वाजत गाजत जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जाणार आहोत आणि त्या ठिकाणी तमाम शिवसैनिकांना आदरणीय संजय राऊत साहेब हे संबोधित करतील. रोड शालिमार कार्यालयापासून मेन रोड, मेन रोड पासून RK, RK पासून तर रेड क्रॉस, MJ road, जिल्हाधिकारी कार्यालय. महाविकास आघाडीचे संजय राऊत साहेब, जयंत पाटील साहेब आणि बाळासाहेब थोरात हे तिन्ही नेते उद्या नाशिकमध्ये येत आहेत आणि ते उमेदवारी अर्ज भरताना उपस्थित राहणार.